माऊली रामकृष्ण हरी. मी एकनाथ महाराज पडवळ. आता आपण आषाढी वारी सोहळ्यामध्ये आहोत आणि आषाढी वारी सोहळ्यामधला आनंद काही वेगळाच असतोय. या सोहळ्यामध्ये, या दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय उच्च पदावरती कार्यरत असणारे अधिकारी, पदाधिकारी तसेच सामाजिक अगदी सगळ्याच क्षेत्रातली लोक येत असतात, सेवा देत असतात. पांडुरंगाचरणी प्रत्येकाचा भाव असतो आणि एक आयुष्याच्या या टप्प्यावरती आपण पायीवारी सोहळ्यात सहभागी झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. असंच या सातारकर बोधे दिंडी सोहळ्यामध्ये आदरणीय डॉक्टर सुचिताताई भागवत या आज आपल्यासोबत आहेत. त्या निसर्गोपचार तज्ज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा आहेत. तर ताई, खूप खूप स्वागत तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी आपण डॉक्टर आहात आणि एक डॉक्टर वारीमध्ये चालत असताना नेमकी कशी भावना आहे, काय सांगाल?
खरं सांगायचं तर वारीमध्ये आलो की आपण फक्त वारकरी राहतो, दुसरं काही राहत नाही आणि आजूबाजूला फक्त पांडुरंग दिसत असतो. त्यामुळे इथे सगळं विसरायला होतं, मी कोण आहे, माझं शिक्षण काय आहे, सगळे म्हणजे प्रत्येक जे भेद आपण पाळतो ते सगळे भेद इथे विसरायला होतं आणि म्हणून मला ही वारी खूप खरं तर जास्ती भावते, कारण इथे सगळे एकाच स्तरावरती असतात, सगळे पांडुरंगाचे भक्त असतात.
ताई, मला असं विचारायचं आहे की तुम्ही किती दिवसापासून वारी करत आहात आणि नेमकी वारीची ओढ केव्हापासून तुम्हाला लागली?
वारीची ओढ म्हटलं तसं तर बरीच वर्ष आहे, पण मी रत्नागिरी जिल्ह्यातली आहे. आमच्याकडे पायीवारी म्हणजे मला तरी माहिती नव्हतं की कोणी करतं. योगायोगाने असं झालं की मी जिथे राहत होते तिथे सातारमधल्या एक मावशी होत्या आणि त्या सहज मला म्हणाल्या की बा आम्ही असं असं वारी करतो. तर मला क्रेज वाटली थोडी की वारी करतात, जवळची व्यक्ती आहे, म्हणून मी त्यांना अनुभव विचारायला लागले. जसं जसं सांगत गेल्या त्या की वारीमध्ये काय वातावरण असतं, तर मनाला कुठेतरी स्पर्श झाला आणि वाटलं की एकदा तरी जाऊन बघावं आपण. आणि म्हणून मी चिपळूणवरून उठले आणि साताऱ्याला आले. गेली 6 वर्ष मी वारी करते. सातारकर बोधे महाराजांच्या दिंडीतून मी येते आणि चिपळूणवरून मी साताऱ्याला येते आणि साताऱ्यांवरून वारी अटेंड करते. तर वाट बघत असतो आम्ही दरवर्षी की कधी एकदा ही वारी सुरू होते.
अगदीच माऊली, काय वारीतला आनंद आहे हा ताई अनुभवत आहेत. स्वतः निसर्गोपचार तज्ज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ असून सुद्धा या वारी सोहळ्यामध्ये येतात, आनंद घेतात. आणि माऊली, तुम्ही सुद्धा या वारी सोहळ्यामध्ये या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जोडले गेलेले आहातच, तर असेच जोडलेले राहा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.